जिल्हा परिषदेच्यावतीनं 2 दिवसात 2000 पेक्षा अधिक शिक्षकांच्या विनंती बदल्या मान्य करण्यात आल्या आहेत. पवित्र पोर्टलच्या नवीन नियम आणि निकषांच्या आधारे ही बदली प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शीपणे राबवण्यात येत आहे, अशी माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस आणि प्राथमिक शिक्षण अधिकारी मीना शेंडेकर यांनी आज दिली. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळातील शिक्षकांच्या विनंती बदल्यांना गुरुवारपासून प्रारंभ झालाय. सेवा ज्येष्ठता निकषाच्या आधारे या विनंती बदल्या करण्यात येत आहेत. यासाठी 3635 शिक्षकांनी अर्जाद्वारे बदलीसाठी विनंती केली होती. त्यामध्ये संवर्ग 1 मधील 786, संवर्ग 2 मध्ये 117, संवर्ग 3 मध्ये 170 शिक्षकांचा समावेश आहे. तर अन्य गटातील 2562 शिक्षकांनी रिक्तपदी रुजू होण्यासाठी विनंती बदली अर्ज केले आहेत. गेल्या 2 दिवस शासकीय विश्रामधाम इथं ही प्रक्रिया सुरू असून शनिवारपर्यंत ती चालणार आहे. गेल्या 2 दिवसात 2000 पेक्षा अधिक शिक्षकांच्या विनंती बदल्या मान्य करण्यात आल्या आहेत. पवित्र पोर्टलच्या नवीन नियमा आणि निकषांच्या आधारे ही बदली प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शीपणे राबवण्यात येत आहे, अशी माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस आणि प्राथमिक शिक्षण अधिकारी मीना शेंडकर यांनी दिली.
आम्ही जी विनंती प्रक्रिया राबवतोय तो स्कूल एज्युकेशनचा शासन निर्णय आहे. पवित्र पोर्टलवरून जे आम्हाला उमेदवार मिळालेले आहेत त्या उमेदवारांना आम्हाला पोस्टिंग देण्यासाठीचा तो GR आहे. पण त्या GRमध्ये एक क्लॉज टाकलेला आहे की बदली इच्छुक शिक्षकांना एक संधी देऊन, म्हणजे त्यांच्या बदली इच्छुक शिक्षकांना एक संधी देऊन समुपदेशनानं रिक्तपदे त्यांना नियुक्ती द्यावी, असा तो क्लॉज आहे. म्हणून आम्ही हा सगळा एक्झरसाईज केलेला आहे. आणि बदली इच्छुक शिक्षकांना म्हटल्यामुळे सध्या कार्यरत शाळेतील ज्येष्ठता आम्ही त्यांची विचारात घेतलेली आहे.
छत्रपती शिवाजी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर सहकारी संस्थेचे अध्यक्ष SV Patil यांनी समुपदेशनासाठी आलेल्या शिक्षकांसाठी पिण्याच्या पाण्यासह अन्य सुविधा उपलब्ध करून दिल्या.